हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बनवणार आहोत पावभाजी. आज होता माझ्या फ्रेंड्सच्या इथं पावभाजी बनवायची होती म्हणून मला ते सांगितली होती. इथं मी तीन किलो बटाटे पावभाजीसाठी मी इथं दोन किलो बटाटे घेतलेले आहेत. छान स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल काढून मी इथं पीसेस करून ठेवलेले आहेत. हे दोन किलो बटाटे आहेत. इथे मी दोन किलो बटाटे घेऊन त्याच्यासाठी ला एक दोन मोठ्या साईजचे कॅरे बट दोन गाजर घेतलेले आहेत मोठ्या साईजचे, ते पण ॲड करायचे आहेत आपल्याला. मी इथं फुलगोबी घेतलेली आहे, फ्लावर ती घेतलेली आहे, पाव किलो फ्लावर घेतलेले आहे इथे. ती पण आपल्याला इथे उकडण्यामध्येच टाकायची आहे, कुकरमध्येच टाकायची आहे. इथं पूर्ण भाज्या भाज्यावरती पाणी येईल असं आपल्याला पाणी टाकायचं आहे. ब पाणी म्हणजे पूर्ण भाज्या शिजल्या जातील. याच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या, ते पूर्णपणे स्मॅश आणि झालं पाहिजे म्हणजे व्यवस्थित. इथे मी मोठ्या आकाराचे पाच कांदे म्हणजे पाव किलो कांदे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला खूप होईल तेवढे बारीक कट करून घ्यायचे. तुम्हाला जमेल तेवढे बारीक कट करून घ्या किंवा प्रोसेसरमध्ये पण कट करू शकता तुम्ही. इथं मी ब मी हातानेच कट करून घेतलेले आहेत. इथं टोमॅटो पण मी पा पाव किलो टोमॅटो छान धुवून आणि एकदम बारीक बारीक मग चिरून ठेवलेला आहे. ते इथे मी कांदा सॉरी अद्रक आणि लसणाची पेस्ट पण करून घेणार आहे. ती पण इथं मी एक वाट एका वाटीमध्ये दोन्ही एकत्र करून एक वाटी भरून घेतलेला आहे. एक लसण आणि अद्रक इथे बारीक कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे सगळे कांदे मी कट करून घेणार आहे. तिथे आपल्याला इथे एक भाजीला छान कलर येण्यासाठी मी एक बीट घेतलेला आहे. इथं बीटला आपल्याला खिसून घ्यायचं आहे आणि एक टोमॅटो टाकायचं आहे त्याला. बीट खिसून घेणार आहोत बारीक आणि त्याच्यात आपल्याला एक टोमॅटो आणि ते आपल्याला ही प्युरी काय करायचं आहे मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. ही प्युरी प्युरी मिक्सरमध्ये फिरली ना म्हणजे सगळं नॅचरल कलर आणि एकदम मस्त असा कलर येतो पावभाजीला आपल्या. इथे शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची मी इथे पाच शिमला मिरची म्हणजे पाव किलोचा अंदाज आहे शिमला मिरचीचा घेतलेला आहे. आता शिमला मिरची पण आपण होईल जमेल तेवढी बारीक कट करून घ्यायची आहे आपल्याला. छान ही कट करून घेऊन आपल्याला इथं कोथिंबीर पण मी घेतलेली आहे, ती पण कट करून घ्यायची आहे आपल्याला. छान बारीक बारीक हे कट करून एकत्र आपण सामान सगळं करून ठेवलेलं आहे. मी इथे इथं पा मी कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. ते पूर्ण छान शिजलेलं आहे, एकदम मऊ झालेलं आहे. मी बघा मस्त असं मऊ झालं हे सगळं. तर मऊ करून घेऊन आपल्याला काय करायचं त्याला स्मॅश करायचं आहे. मी स्मॅशरनं व्यवस्थित स्मॅश करून घेते. आता लगेच आपल्याला इथं फोडणी टाकायची, त्याच्यासाठी साहित्य करून घेतल्या ठेवलं आहे मी. तर इथं मी घेतलेलं आहे थोडंसं तेल टाकलेलं आहे, एक वाटी तेल आणि अर्ध बटर आणि अर्ध तेल घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं टेस्ट पण छान येते आणि भाजीला आपला कलर पण छान येतो, छान पण लागते. त्याच्यामुळे मी बटरचा वापर घेतला आणि तो बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. तो छान असा लालसर तळेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे, व्यवस्थित लाल कलर झाला पाहिजे. त्याच्याकडून असं जाडसर आणि किंवा कचकच लागत नाही हा कांदा. छान तळला की टेस्ट छान येते. लगेच आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर मी इथं तीन चमचे दोन्ही एकत्र करून अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे.
व्यवस्थित मग परतवून घ्यायचं सारखं सारखं. आता अद्रक लसूण टाकले की इथं मी शिमला मिरची टाकलेली आहे, शिमला मिरची पण आणि इथं वाटाणे टाकलेले आहेत. मटर मी ही फ्रेश मटर घेतलेली आहे, तर इथं आपल्याला उकडायची वगैरे गरज नाही. जर तुम्ही इथे मी धने पावडर घेतलेला आहे, दोन चमचे धने पावडर, एक प जिरा पावडर घेतलेला आहे, एक चमचा जिरे पावडर घेतलेला आहे. आणि इथं आपल्याला जर तुम्ही जर मटर फ्रेश नसेल तर तुम्ही काय करा, ते आपले वाटाणे असतात वाटाणे त्याला भिजू घातलं तरी चालतं, ते भिजू घालायचे. इथे मी तिखट घेतलेला आहे, एक घेतलेला आहे लाल तिखट कश्मीरी, आणि आमच्या घरचं असतं तर दोन चमच ते टाकलेले आहे लाल तिखट. तर छान कलर येतो आपल्याला. तर आता मी टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो टाकायचं म्हणजे जे छान तळलं ना तिखट तळलं की मग टोमॅटो ॲड करायचं. आता हे सर्व आपलं व्यवस्थित शिजलं पाहिजे, वाटाणे मऊ झाले पाहिजे, टोमॅटो मऊ झालं पाहिजे. आपण जी प्युरी बनवली होती ना ती ॲड करायची आहे आपल्याला. आता प्युरी तर मी बनवली होती एक टोमॅटो आणि याची. तर आता इथं मी दोन चमचे पावभाजी मसाला ॲड केलेला आहे. छान आपल्याला हे शिजून घ्यायचा आहे. तीन चमचे मी तिखट चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला बघा चवीनुसार क्वांटिटीनुसार तुम्ही तिखट ॲड करा. तीन चमचे तिखट आणि त्याचनुसार मी तीन चमचे तिखट मीठ ॲड केलेलं आहे चवीपुरतं. आणि आपल्याला छान मसाला परतवून घ्यायचा आहे, जर चिटकणार नाही, ज्याच्यामुळे करपणार नाही की आपण सारखं सारखं जर मसाला फिरवला ना तर चिटकत पण नाही खाली आणि हे पण होत नाही. आणि तेल पण छान सुटतं. आता कोथिंबीर आणि आपलं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याला वाफ येऊ द्यायची आहे छानशी. आणि या भाज्या शिजल्या जातील याच्या आणि आपल्या चिटकणार भाज्यात म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. एक वाटी पाणी टाकायचं आणि मसाले शिजून घ्यायचे, त्याच्यामुळे आपले काही भाज्या खाली मसाला आपल्याला सारखं सारखं परतवून घ्यायचा जेणेकरून आपल्या खाली चिटकणार नाही. आणि मी इथं आपण जे स्मॅश केलेलं बटाटे आहे ना ते ॲड केलेलं आहे आणि छान हे करून घ्यायचं. आपल्याला भाजीचा थिकनेस कसा पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. जर फाय मी तर पाणी ॲड करायची काही गरज वाटतच नाही, थोडंसं ॲड करायचं कारण नंतर थंड झाली की थोडीशी दाटसर होते. तर मी इथं एक ग्लासभर पाणी ॲड केलेलं आहे. छान शिजलेली आहे बघा आपली भाजी, मस्त असं त्याला कलर पण छान आला आहे. इथं हळद वगैरे मी न कोणताच फूड कलर न वापरता हे कलर आपला मस्त येतो ह्या भाजीला. वरतून आपल्याला काय करायचं, थोडंसं बटर टाकलेलं आहे मी, कोथिंबीर पण टाकणार आहे थोडीशी आणि एक चमचा पावभाजी मसाला टाकलेला आहे. अगोदर दोन चमचे ॲड केले, ते आता नंतर पावभाजी मसाला दोन चमचे एक चमचा ॲड करणार आहे. <coughs> तुम्हाला जरी पावभाजी आवडली असेल रेसिपी तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि सांगा कशी झाली आहे ते. आणि क्वांटिटीवर म्हणजे तीस ते पस्तीस लोकं खाऊ शकतात. ही बर्थडे पार्टीसाठी वगैरे तुम्ही प्लॅन करू शकता. तुम्हाला जरी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.